की माझं नाव प्रकाश निर्मळ. मी सगळ्यात महत्त्वाचं माझं जर काम असेल तर ते आहे की हिंदी भाषेमध्ये तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल की ळ वर्णाशिवाय हिंदीची वर्णमाला होती. देवनागरी जरी वापरत होते तरी आत्तापर्यंत ते ळ वर्णाशिवाय वापरत होते. परंतु <clears throat> मी 2016पासून या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो की हिंदीच्या ज्या प्रादेशिक भाषा आहेत, म्हणजे त्या हिंदीच्या बोली नाही आहेत, कारण हिंदी मागावून आली आणि बोली खूप आधीपासून आहेत तिथे, तर त्यांच्यामध्ये तो फार मोठ्या प्रमाणावर उच्चार आहे ळचा. आणि लेखन पण आहे, म्हणजे हरियाणामध्ये ते लच्या खाली टिंब मारून ळ लिहितात आणि कविता पण करतात म्हणजे बरेचसे. तर हा एक मी शोध माझा पाठवला होता केंद्र सरकारकडे आणि त्यांनी 2019मध्ये कार्यालयीन वर्णमालेमध्ये आणि 2024ला त्यांच्या रेग्युलर नियमित जी वर्णमाला आहे साहित्यासाठी वापरली जाणारी आणि राजभाषेसाठी सुद्धा, तर त्या वर्णमालेमध्ये ळ वर्णाचा समावेश केलेला आहे. <clears throat> तर आता इथून पुढे आपली सगळ्यांची जबाबदारी ही आहे की आपली जी नावं आहेत, समजा टिळकांचं नाव आहे तर ते तिलक होणार नाही, ते टिळकच झालं पाहिजे. पाणी मिळेल का मला? ते टिळकच लिहिलं गेलं पाहिजे. आणि आम्ही बऱ्यापैकी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत की तिथे टिळकनगर म्हणून रेल्वेला जे टिळकनगर म्हणून स्टेशन आहे त्याचं नाव टिळकनगर हिंदीमध्ये पण लिहिण्यात आलेलं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता प्रश्न असा होता, याच्यामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की दक्षिणेचे लोक फॉलोअप घेतात, पाठपुरावा करतात, त्याच्यामुळे जेव्हा ळ आला त्याच्यानंतर दक्षिणेच्या लोकांनी तातडीनं तिथे ळ करून घेतला त्यांच्या नावात, म्हणजे आलप्पुळा होता ते आलप्पुळा करून घेतला त्यांनी. आता दक्षिणेत तुम्हाला हिंदी देवनागरीमध्ये सुद्धा ळ दिसतो पण महाराष्ट्रात दिसत नाही. प्रॉब्लेम असा आहे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्र फार सहिष्णू आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे लोंढ्यांसोबत हे अधिकारी पण येत असतात, तर रेल्वेमध्ये सगळे ते अधिकारी असल्यामुळे आणि त्यांना मराठीबद्दल आकस आहे असं म्हणू किंवा त्यांना हिंदीचं काहीतरी वेगळेपण आम्ही आहे इथे, आम्ही तुमचे राजे आहोत असं काही दाखवायचं असेल म्हणून, तर ते ळ जाणीवपूर्वक, म्हणजे मी हा जो प्रवास केला त्याच्यामध्ये बरेचदा बऱ्याच भाषा मोठ्या मोठ्या अभ्यासकांशी माझा या विषयावर वाद झाला, म्हणजे फोरमवर, तर ते म्हणायचे की वो ते आपका ळ आपने खिस्से में रखिए, अशा पद्धतीने त्यांनी मला उत्तर दिली होती. आणि वो हमारा वर्ण नहीं है, वो हमारे लिए विदेशी है, टिळक भी हमारे लिए विदेशी है, म्हणजे टिळक ये व्यक्ति, ये नाम, ये हमारे लिए विदेशी है, तो इसलिए हम अरस्टोटल को अरस्तु लिखते हैं और सॉक्रेटिस को सुकरात लिखते हैं, तो टिळक को भी हम तिलक ही लिखेंगे, अशी त्यांची भूमिका होती. आणि ते अजूनही ते डहाणूला दहानू असं लिहितात, म्हणजे ते म्हणतात की विकृतीकरण हीच आमची प्रकृती आहे हिंदीची, म्हणजे आमची प्रकृती विकृती हीच आमची प्रकृती आहे असं ते म्हणतात, म्हणजे प्रत्यक्षात. कारण तुमचं नाव जे आलं टठ डढणवाला कोणतंही नाव येईल तर त्याचं आम्ही तथा ददनच करणार, म्हणजे टठ डढण देवनागरीत आहे आणि अळ तर आता समावेश आहे, याचं काही त्यांना घेणं देणं नाही. ते म्हणतात तुम्ही जर तेंडुलकर म्हणत असला आम्ही तेंडुलकरच म्हणणार, तुम्ही सोलापूर म्हणाल तर आम्ही सोलापूर म्हणू, तुम्ही सोलापूर म्हणाल तर आम्ही छोलापूर म्हणू.
आणि छोलापूर म्हणाल तर त्याचा खोलापूर करू. म्हणजे ते असं विकृती हीच प्रकृती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर पण माझं म्हणणं असं आहे, या माध्यमातनं मी याच्यासाठी माझ्या डोळ्यावर येत होतो म्हणून असं हात दाखवत होता. तर माझं म्हणणं असं आहे की आपल्या मराठी लोकांनी हे जाणीवपूर्वक करून घेतलं पाहिजे की जिथे जिथे ळ हा पाहिजे तिथे ळ, जिथे ड पाहिजे तिथे ड. आणि आत्ता मेट्रोला ते आता बघा, मेट्रोमध्ये मंगळवार पेठ ही जागा आहे आपली, मंगळवार पेठ मेट्रोचं स्टेशन आहे. तर मला सांगा, इंग्लिशमध्ये डीचा ड होतो तरीसुद्धा DAPODIला ते दापोडी बरोबर वाचलं जातं, बरोबर आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये डीचा ड होत नसतो, ड होतो, पण तरीसुद्धा मूळ उच्चार काय आहे हे बघून इंग्लिशमध्ये उच्चार केले जातात. परंतु हिंदीमध्ये मात्र त्याचा मूळ उच्चार काय आहे हे बघून उच्चार केले जात नाही. आम्ही विकृतीकरण करू मग तुम्हाला सांगू. तर ही भूमिका, हिंदीची जी भूमिका आहे ना, आपण हिंदीला कशासाठी, हे बघा, 1876 नंतर हिंदी देवनागरीत आली, त्याच्या अगोदर अरबी फारसी लिपीत होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण ब्रज ही पॅरेलल लँग्वेज होती तिथे, म्हणजे समांतर भाषा तिथे हिंदीची जी आधीची प्रतिनिधी आहे ती ब्रज आहे. पण तेव्हा ही हिंदी जी आहे आपण आज खडीबोली बोलतो ती अरबी फारसीत लिहिली जात होती, तिला उर्दू म्हणत होतो आपण किंवा हिंदुस्थानी असं म्हणत होतो. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे की ती जी भाषा आली तर त्या भाषेच्या बरोबर हे सगळं विकृतीकरण आलेलं आहे. पण आता जर तुम्ही देवनागरीत आला आहात तर सगळी देवनागरी तुम्ही स्वीकारली पाहिजे. आणि तुमची भूमिका काय आहे, त्यांनी काय सांगितलं होतं फारसीतून देवनागरीत येण्यासाठी, त्यांनी आर्ग्युमेंट काय केलं होतं त्यावेळी ब्रिटिश सरकारकडे की आमचे शब्द लिहिले जात नाही, देवनागरीतच लिहिले जातात, फारसीमध्ये लिहिले जात नाहीत, म्हणून आम्ही फारसी लिपी सोडून देवनागरीत आलो आहे, तर तुम्ही आता देवनागरीतल्या हिंदुस्थानीला राजभाषेचा दर्जा द्या. तो दिला त्यांनी नंतर, बराच उशिरा दिला, उर्दूच्या बराच उशिरा दिला. नंतर तर ही ऑफिशियल लँग्वेज झाली केंद्र सरकारची. मग ज्या पर्पजनी हिंदी ऑफिशियल लँग्वेज झालेली आहे तो पर्पज कुठे सॉल्व्ह होतो? कारण हिंदी आपण मध्यस्थ भाषा केली आहे ना, संघाची भाषा म्हणजे मध्यस्थ भाषा केली आपण. तर ती जी मध्यस्थ भाषेचं काम काय आहे, म्हणजे निरोप्याचं काम काय आहे, तुमचा निरोप त्याच्यापर्यंत पोहोचणे. म्हणजे मी म्हणतो की यांचं नाव टिळक आहे, हिंदी काय सांगते यांचं नाव तिलक आहे. मला समजा उत्तरेतला राजस्थानमधला स्वतः राजस्थानमध्ये अडावळी पर्वत आहे, अडावळी, तर मारवाडी किंवा राजस्थानी लोक म्हणतात, हिंदीला सांगतात की हे आमचा जो पर्वत आहे ना हा अडावळी आहे. हिंदी मल्याळम भाषेला सांगते की हा अरावली आहे. म्हणजे जर का हा जो निरोप्या जो आहे, निरोप्या जर बोबडा असेल तर त्याला निरोप्याचं काम कसं देणार आपण? हा मराठीत पण मग तेच ना, म्हणजे त्यांनी निरोप्याने चुकवलं ना ते. हा जो मधला पोस्टमन आहे हा पोस्टमन सगळ्या चुका करतो आहे, त्याच्यामुळे सगळ्याच भारतातला जो भाषा व्यवहार आहे हा सगळा चुकतोय. द्राविड उत्कळ बंग आहे, द्राविड उत्कळ बंग आहे. निरोप्याने काय सांगितलं आपल्याला? द्राविड उत्कल बंग. म्हणजे हा जो निरोप्या आहे या निरोप्यालाच बदलवण्याची गरज आहे.
आम्हाला बोबडा निरोप्या नको, आम्हाला स्वच्छ आणि नेमके उच्चार करणारा निरोप्या पाहिजे. आणि 351 कलमाबद्दल आत्ता बोलणं झालं ना की ती जी कंपोजिटचं कल्चर असेल तिथे हिंदीचा प्रचार करावा केंद्र सरकारने, तर हे जे का आहे ना, तर हे सुद्धा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या लोकांनी बाकी अहिंदी राज्यांना सोबत घेऊन हा 351 कलम जो आहे तो मागे घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. कारण हे जे सगळं चाललं आहे, सकाळी आपले तज्ज्ञ वक्ते बोलत होते की हे सगळं नुसतं हिंदीवर उधळणं झालं, उधळणं. आणि ही जी उधळपट्टी आहे तुमच्या माझ्या टॅक्सच्या खिशातून होते आहे, आणि ते कशासाठी होते आहे, तर तुमचा गळा दाबायसाठी, तुमचा आवाज दाबायसाठी. आता हे लोक म्हणतात की भारतीय भाषाओं का स्पर्धा नहीं है, हिंदी का भारतीय भाषाओं के साथ स्पर्धा नहीं है. मग तुमची जर हिंदी भारतीय भाषांसोबत स्पर्धा नाही तर तुम्ही ते 200-500 हिंदीचे तज्ज्ञ केंद्र सरकारला पत्र लिहिता का राजस्थानी आणि भोजपुरीला भाषेचा दर्जा देऊ नका, मग ही स्पर्धा नाही का? तुम्हाला काय वाटतं की हिंदीचा मुकुट जाईल म्हणून तुम्हाला ह्या ज्या भाषा होत्या, म्हणजे हिंदीच्या आधीची जुनी भाषा राजस्थानी आहे, डिंगल त्याच्यामध्ये काव्य तुम्हाला माहिती असेल, डिंगल काव्य त्याच्यामधलं प्रसिद्ध आहे. तर राजस्थानीला दर्जा देऊ नका, ब्रजला दर्जा देऊ नका, भोजपुरीला देऊ नका, हिला देऊ नका, त्याला देऊ नका, कुठं काय तर फक्त हिंदीच राहिली पाहिजे. म्हणजे तुम्ही जे म्हणता ना की हिंदीची स्पर्धा नाही, तर हे चुकीचं आहे. हिंदीची स्पर्धा भारतीय भाषांच्या सोबत आहे आणि भारतीय भाषांचा आवाज दाबण्याचं काम हिंदी करते आहे. आणि मग हे आता बरं झालं दीपक पवार सर <clears throat> फार खुलेपणानं म्हणतात की ते लोक म्हणतात ना आमचा हिंदीला दोष नाही बरं का, आम्ही हिंदीचे द्वेषी नाही बरं का, पण आमचा हिंदीला विरोध आहे. हे असं ताकाला जाऊन भांडं लपवणं बंद करायला पाहिजे. आमचा हिंदीला विरोधच आहे, हिंदी नकोच आम्हाला, हे स्पष्टपणे बोललं पाहिजे आपण. आता हे स्पष्ट बोलायची वेळ आहे. आणि लक्ष्मीकांत देशमुख सर वगैरे आता या मंचावर दिसले मला, किंवा तिकडे भालचंद्र जोशी, हे पहिले म्हणजे ते तसे हिंदी प्रेमी लोक आहेत, पण तरीसुद्धा या मंचावर येत आहेत आणि मराठीच्या बाजूने बोलत आहे, याचा अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे मराठी लोकांनी की जर हे लोक म्हणतात आहे तर याच्यात काहीतरी नेमकं खरंच तथ्य आहे. कारण माझ्यासारखे तुमच्यासारखे आपण तर पहिलेपासूनच त्या हिंदीच्या विरोधात होतो, पण जे लोक हिंदीच्या विरोधात नाही ते सुद्धा असं म्हणत आहेत की हिंदी नको, तर याचा नक्की अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि हे लोकांना सांगितलं पाहिजे आपण. आणि यासाठी जर आपल्याला काय करायचं असेल तर मी 2-3 गोष्ट सांगतो आणि थांबतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे सगळीकडे हिंदी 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 जे सरकारचं आहे, म्हणजे माझं मी LICला काम करतो, ते LICमध्ये निगम गीत आहे ते हिंदीमध्ये आहे, कशाला? मूळ ते आहे कन्नडमधलं गीत आहे. का बरं कन्नडमधलं निगम गीत असू नये? का कन्नड भाषा भारतीयांच्या कानावर जाऊ नये? राष्ट्र जय हे भारत भाग्य विधाता हे राष्ट्रगीत आहे मुळात. बंगाली, मग ते बंगाली का असू नये राष्ट्रगीत? का बरं हिंदीच असावं? जिथे तिथे सिंदूर नाव दिलं, का बरं सिंधू? म्हणजे जिथे तिथे तुम्हाला हिंदीच का हवी? हिंदी ठीक आहे, तुम्हाला आंतरप्रांतीय भाषा तुम्ही केली म्हणून जिथे तिथे तुम्ही हिंदीचाच घोडा दामटणार, हे थांबलं पाहिजे आणि यासाठी आपल्याला दबाव वाढवणं गरजेचं आहे. दुसरं, एक अजून विषय आहे की ज्या हिंदी आता आपण आपल्या ना खूप अंधश्रद्धा आहे आपल्यामध्ये की ते हिंदीच्या बोली वगैरे, आपले साहित्यिक पण बरेचसे असं म्हणतात की त्या हिंदीच्या बोली आहे म्हणून ते 40% लोक आहेत म्हणून हिंदी ऑफिशियल लँग्वेज वगैरे झाली. हे अतिशय थाप आहे मारलेली. आणि तुम्ही व्याकरणाच्या त्या पुस्तकांमध्ये पण ते आता हल्ली ते तसंच केलेलं आहे, पण याच्या अगोदर तुम्ही जर त्यांचं वाङ्मय वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की हिंदी येण्यापूर्वी इथे खूप भाषा होत्या आणि त्या स्वतंत्र भाषा आहेत. त्या जर स्वतंत्र भाषांना स्वतंत्र दर्जा मिळाला, हिंदी मायनॉरिटी लँग्वेज होते आणि हिंदी ऑफिशियल लँग्वेज राहत नाही भारताची, लक्षात घेतलं पाहिजे आपण. नंतर मराठी माध्यमाच्या शाळा वाढल्या पाहिजेत. मराठी माध्यम शाळा ज्यांच्या ज्या संस्थांच्या आहेत, जसं आपली ज्ञानप्रबोधिनी वगैरे आहे, ते यांना आपण करूया रिक्वेस्ट की तुमच्या तुमच्या शाखा वाढवा. ज्या मराठी माध्यमाचं प्रामाणिकपणे चालवत आहेत त्यांना एनकरेज केलं पाहिजे, त्यांच्या शाखा वाढल्या पाहिजेत. आणि आपल्याला जर का शक्य असेल, जे पैसेवाले लोक आपल्यात बसले असतील तर त्यांना माझी विनंती आहे की मराठी शाळा काढा थोड्या. आणि एक अजून नॅरेटिव्ह आहे की मराठी लोक काम करत नाहीत म्हणून आम्ही बिहारी बोलवतो. मराठी लोक काम करत नाही हे चुकीचं आहे. मी विदर्भातला माणूस आहे. आमच्याकडे ते कामावरचे मजूर वगैरे असतात बांधकामाचे, छत्तीसगडी तर फार थोडे असतात, बिहार उत्तर प्रदेशचे नसतात. आमच्याकडे सगळे मराठी म्हणजे मुस्लिम समाजातले आपले मुलं सगळे कामं करतात. मग मला सांगा तुम्ही, तुम्हाला बिहारी का हवा, आमचा मुस्लिम का नको? महाराष्ट्रातल्या मुस्लिम माणसाला कामं द्या ना, तो कुठलंही काम करतो. अतिशय अवघडातलं अवघड काम महाराष्ट्रातला मुस्लिम माणूस करतो, हे लक्षात घ्या तुम्ही. मग का बरं तुम्हाला नको? ह्या जो हिंदुत्ववाद जो चुकीचा पसरवण्यात आला, नाही आम्हाला इथला मुस्लिम नको पण तिकडचा बिहारी पाहिजे, हिंदू वगैरे, हे जे सगळं चाललेलं आहे ना, हे कुठंतरी थांबवण्याची गरज आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी आपण थोडंसं काम केलं पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं. मला इथे संधी दिली त्याबद्दल आभार.
धन्यवाद प्रकाशजी, धन्यवाद.